औंढा नागनाथ जिंतूर टी पॉइंटवर बंजारा समाजाचा रास्ता रोको. बंजारा समाजाची मोठ्या संख्येने उपस्थिती. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ जिंतूर टी पॉईंटवर बंजारा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी बंजारा समाजाचा रास्ता रोको आंदोलनात मोठ्या संख्येने समाज बांधवांनी हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. यावेळी बंजारा समाजाचे नेते मुखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार तुषार राठोड यांनी देखील उपस्थिती लावलेली होती.
बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे ही बंजारा समाजाची प्रमुख मागणी आहे. एक महिनाभरापूर्वी राज्यामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा निर्णय झाला आणि हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन कुणबी मराठाच्या नोंदी तपासाव्यात आणि त्यांना ओबीसीतून प्रमाणपत्र द्यावीत असा सरकारनं GR काढल्यानंतर सबंध महाराष्ट्रामधला बंजारा समाज आक्रमक झालेला आहे. आणि प्रामुख्यानं याचं कारण आहे की मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यावर हे निजामाचं राज्य होतं. पूर्वी हा भाग हैदराबाद स्टेटमध्ये होता. त्यामुळं आता या लोकांची मागणी आहे की त्या गॅझेटचा आधार घेऊन आम्हालाही आरक्षण द्यावं, कारण त्या गॅझेटमध्ये बंजारा समाजाची जी नोंद आहे ती आदिवासी स्वरूपाची हा समाज असल्याची नोंद आहे. त्यामुळं या गॅझेटचा आधार घेऊन आम्हाला आरक्षण भेटावं अशी समाजाची भावना आहे.
बंजारा समाजाच्या पारंपरिक वेशभूषा परिधान करत या रस्ता रोको आंदोलनाच्या निमित्तानं समाजातील महिलांनी बंजारा समाजाचं पारंपरिक वेशभूषा परिधान करत नृत्य सादर केलं.